उन्हाळी सुट्टी संपली की पुन्हा ओढ लागते ती विद्यार्थ्यांना शाळेची. सहजीवन शिक्षण संस्थेच्या सहजीवन प्रायमरी स्कूलमध्ये नवागतांचंच म्हणजे विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. ढोलताशांच्या गजरात फटाके वाजवून व विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ व खाऊ वाटप करून त्यांचं प्रशालेमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य देखील पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांना शाळेत सोडण्यासाठी पालकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी सहजीवन प्रायमरी स्कूलचे चेअरमन संजय मोदी, प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला, संचालिका अलका बुटाला, अजित बुटाला, माधवी बुटाला, गरुडसर सहजीवन प्रायमरी स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक यावेळेला उपस्थित होते. सहजीवन शिक्षण संस्था नेहमीच शहरासह ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात पुढे जाण्यासाठी सहकार्य करत असते. आजपर्यंत सहजीवन शिक्षण संस्थेचे असंख्य विद्यार्थी विविध क्षेत्रात विविध शासकीय पदांवरती सध्या कार्यरत देखील आहेत.